त्याची सही करेल त्याचीच फाईल तुम्ही घ्या. पहिले त्यांना नोकरी, नंतर एक लाख चौतीस हजार लोकांमध्ये जे घरी असतील त्यांना, जेवढे हजर त्यांना न्याय द्या, जे घरी राहतील त्यांना नंतर द्या, पण नोकरी सगळ्यांना द्यावी लागेल तुम्हाला. त्यांचं शिक्षण काय ते मला माहित नाही, तुम्हाला माहित नाही, कारण तुम्ही डिग्री ते बारावीच्या लोकांना पण तुम्हीनच घेतलं, बी एच्या लोकांना तुम्हीनच घेतलं, तुम्ही त्या आस्थापनावर दिलं नसतं त्यांना. ज्या आस्थापनावर तुम्ही त्यांना प्रशिक्षण दिलं त्या आस्थापनावर त्यांना नोकरी द्या. अकरा महिन्यानंतर काय घेऊन जाणार तुम्ही? काय घेणार? का घरी जायचं? मन बायको दोनशे रुपये रोज कामले जास, मी कुठे जाऊ? माझ्या घरात या सर राहायला घर म्हणजे घर आहे का माझं राहण्यासाठी? बेघर आहे, ते पण पडेल सारखं, एकच पाऊस होणार तरी पडी जाईल. कलताना आले मन बायको दोनशे रुपये रोज काम जास, बाबा चालभर वावर नाही, घर नाही, काही नाही, काही नाही. चौतीस वर्ष नव्हे मी सांडणी माहिती राहिली, मापा नोकरी नाही, मला नोकरी द्या. राज्याचे मुख्यमंत्री इथं आला तेव्हा मी नोकरी घेणार नाही, मला कागद आला तेव्हा मी नोकरी घेणार. आणि आश्वासन असं पाहिजे की तिकडनंच पाहिजे कागद, एक ते नोकरीचा. आणि मी एकनाथ शिंदेचे आश्वासन बाग मला नको, देवेंद्र मला दुसऱ्याचं कोणाचं नको, मला देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला कागद पाहिजे, आणि तो पण मंत्रालयाकडनं लेखी कागद पाहिजे. मी तरच उपोषण सोडू साहेब, नाही तुमची मर्जी, मला मारायचं का जिवंत ठेवायचं ते तुम्ही ठरवा.
वरती होईल का तुमच्या आता याचा पाठपुरावा तुमच्या.
हो, तुम्ही तुम्ही आमची माय आहे, तुम्ही चार वेळेस संपर्क करा, बापनं का नाही देवानं का नाही जाऊ, आम्ही तुम्हाला सहकार्य करू, तुम्ही आम्हाला सहकार्य करा, पण असं सहकार्य करू आम्ही ते आम्हाला न्याय भेटला पाहिजे, तुम्ही तसंच सहकार्य करा ते आम्हाला न्याय भेटला. कोणतीच माय पोऱ्यानं वाटोडे करत आणि जर पोऱ्यानं वाटोडे करणं होतं ते जन्म द्यायला नको पाहिजे होतं. आम्ही अकरा महिना प्रशिक्षण घेतलंच नसतं. फेसबुक लाईव्ह घ्यायचं, मोबाईल असतील तर घ्या, आहे ना, घ्या ना.
आता आपण
सर सर मला एकच इच्छा आहे, तुम्ही मी तुमच्या पायाला हात लावून सांगतो, तर मी तुम्हाला सांगतो साहेब, आम्हाला फक्त न्याय द्या.
अरे नाही हो, नाही नाही, आम्ही तर आम्ही ते जे असेल ते आम्ही सर्व ते चालू आहे.
बरोबर आहे. मग बघा, तुम्ही आमची माय आहेत. कोणताही मुलगा मायला वाईट बोलतो का? मायकडे फक्त मागणी करतो, माझ्या बापाला सांगा आणि तेवढं मिळून द्या. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना वाटायला नको, माझा बाप फक्त शेतकरी आहे, माझा बाप फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि सर्व महापुरुष आहेत. माझ्या जसे बाप आहेत तसे त्यांचे सुद्धा तेच बाप आहेत. राज्याच्या मुख्यमंत्रीने राज्याचे प्रधानमंत्री हे राज्याचे चालक आहेत, मालक नव्हे. त्यांना मला एकच संदेश द्यायचा आहे, तर तुम्ही दिलेला शब्द पाळा, आमच्या तरुण पिढीला बर्बाद करू नका. जर तुम्हाला संविधान मान्य असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान भारत देश स्वातंत्र्य आहे असं तुम्हाला मान्य असेल तर तुम्ही आम्हाला परमानंट नोकरी द्या. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी पंधरा ऑगस्टच्या दिवशी आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब साडेतीन कोटी लोकांना परमानंट नोकरी देण्याचे आश्वासन करतात. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संविधानिक पदावर असताना एकनाथ शिंदे साहेब आपल्याला सहा महिन्यात सहा महिन्यात परमानंट नोकरी देतो असं आश्वासन करतात. विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सांगतात एका वर्षापर्यंत तुम्ही काम करा, त्या आस्थापनावर तुम्ही चांगलं काम केलं तर परमानंट नोकरी देतो. मी स्वतः अभिलाल देवरे ती तीनशे चौतीस दिवस तुमच्याच हातून आम्हाला लेटर दिलं, रुजू आदेश आयुक्त साहेबांना सांगतो की तुम्ही दिलेल्या त्या यानुसार आम्ही तीनशे चौतीस दिवस रेग्युलर काम केलं, एकही दिवसाचा ब्रेक नाही. मी एकोणीसशे सत्तेचाळीसच्या कायद्यामध्ये त्याच्यानंतर कलम क्रमांक चौदा सोळा एकोणावीस एकवीस एकवीसशे त्यानंतर तेवीस एकोणचाळीस एक्केचाळीस या कलमांच्या आधारावर. दुसरी गोष्ट, वस्ती शाळामध्ये पदवीधर बारावी शिक्षण असणाऱ्या तरुणांना तुम्ही पोस्टाद्वारे शिक्षण घेतलं आणि त्या लोकांना तुम्ही परमानंट नोकरी दिली. ते वस्तीमध्ये असणारे तरुण झेडपीत आले, आम्ही स्वतः झेडपीमध्ये काम केलं. मी आता तिसरीचा वर्ग सांभाळलं, माझ्या बहिणींनी वर्ग सांभाळले, माझ्या भाऊंनी वर्ग सांभाळला, प्रत्येकाने ज्याच्या त्याच्या आस्थापनावर प्रामाणिक काम केलं. साहेब, मला एकच विनंती करायची आहे, जर तुम्हाला संविधान मान्य असेल तर तुम्ही दिलेला शब्द पाळा. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिलेला शब्द हा जी आर पेक्षा महत्वाचा असतो.
कारण त्यावेळेस तुम्हाला जी आर काढणं बंधनकारक नव्हे. संविधानिक पदावर तुम्ही ज्या पण ठिकाणी जातात त्या ठिकाणी जी आर नव्हे तर तुमचा शब्द हा आमच्यासाठी जी आर असतो. दुसरा प्रश्न, वस्ती शाळा हा आमच्यासाठी महत्वाचा पुरावा आहे. आणि तिसरी गोष्ट, दीडशे वर्ष राज्य इंग्रजांनी केलं, आपला देश स्वातंत्र्य झाला तर स्वातंत्र्य करण्याच्या वेळेस आपल्या देशाचे महापुरुषांनी आंदोलने केले, उपोषणे केले. मोठं उपोषण जर म्हटलं महात्मा गांधी साहेबांनी केलं आणि महात्मा गांधींनी उपोषण केल्यामुळे आपला देश सर स्वातंत्र्य होऊ शकतो. आपण त्यांना जे विचारला का, इंग्रजांनी तुम्हाला दिलं होतं का तुमचा देश स्वातंत्र्य होईल असं? तरी सुद्धा आपला देश स्वातंत्र्य होतो. आपण भाग्यशाली आहोत, आपला देश स्वातंत्र्य महापुरुषांनी केला. मग मी स्वातंत्र्यामध्ये आहे, मी स्वतः प्रशिक्षणार्थी आहे आणि स्वतःच्या स्वातंत्र्यासाठी आणि माझ्या लागत देशातल्या तरुणांच्या स्वातंत्र्यासाठी मी तुमच्याकडे भीक मागत आहे आणि पूर्ण करा एवढी विनंती करतो आणि इथंच थांबतो.